tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 Sachin Bhaiya Pawar
हो.
भाऊ, या जालिंदर भाऊने नंबर दिला होता तुमचा, जाधव.
हा, बोल ना बाळा.
एक मदत हवी होती भाऊ.
बर.
ते एक राजस्थानचा मुलगा होता.
बर.
तर त्याला मी म्हणजे जसं ते इंस्टाग्रामवरती काम चालतं ना, ते ॲफिलिएट मार्केटिंग वगैरे. हॅलो.
काय?
ते इंस्टाग्रामवरती जे काम चालतं ना, ॲफिलिएटिव्ह मार्केटिंग वगैरे.
तू नेटवर्क मध्ये येऊन बोल मित्रा, तुझा आवाज येत नाही स्पष्ट.
एक मिनिट. हॅलो.
हम्म.
म्हटलं ते काम असतं ना इंस्टाग्रामवरती ॲफिलिएट मार्केटिंग वगैरे.
अरे काय बोलायला तू, काय मला काही कळणार तुझं.
हॅलो.
हॅलो.
म्हटलं ते इंस्टाग्रामवरती ते ॲफिलिएट मार्केटिंग वगैरे ते राहतं ना,
इंस्टाग्राम वरती
ते मार्केटिंग वगैरे राहतं ना, ते पोरं जसं म्हणजे स्टोऱ्या वगैरे टाकता.
मार्केटिंग, हा.
तर त्याच्यात मी जसं काम करायला बघितलं तर एक पोरगा होता, राजस्थानचा होता तो, जालोरमध्ये राहतो.
हम्म.
तर त्याला मी पैसे दिले ते काम करायसाठी, पण मला जे काम पाहिजे होतं ते नाही आहे त्याच्यात.
हम्म.
म्हणजे मी त्याच्याशी पहिले बोलून घेतलं, तर रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
हम्म.
पण मग त्याने ते युट्यूबवरती मग पैसे दिले मी 5,000 रुपये, पण त्यांनी ते ट्रेनिंग वगैरे करायला लावली युट्यूबवर.
हम्म.
तर त्या ट्रेनिंगमध्ये मला जे काम पाहिजे होतं ते नव्हतं, ते वेगळंच त्यांनी. मग त्याला मी बोललो की माझे पैसे मला ते म्हणजे कामाचे पैसे होते की ते मला रजिस्ट्रेशन कॅन्सल करा, मला नाही पाहिजे.
हम्म.
पण त्याने मला नंतर ब्लॉकच करून टाकलं सर्वेकडनं.
हम्म.
मी याच्या बारेमध्ये मग ऋषिकेश बाबासोबत बोललो.
हम्म. हम्म.
ते म्हणत होते की आपले माणसाने वगैरे, मग जालिंदर भाऊ लावलं, तर मग मी सचिन भैया पवारला फोन लावला.
हो बरोबर आहे, लेकिन तुझ्यासोबत काय फसवणूक झाली ते मला सांग.
म्हणजे ते माझे कामाचे पैसे होते ना, ते घ्यायचे होते त्याच्याकडनं, पण त्यांनी मला सर्व ब्लॉक करून ठेवलाय. म्हणजे तो देत नाहीये.
मला काही कळणार तुझं नेमकं मॅटर.
म्हणजे ते जे मार्केटिंग होते ना, मला जे काम पाहिजे होतं त्याच्यामध्ये, म्हणजे ते व्हिडिओ एडिटिंग वगैरे ते नव्हतं, ते काही वेगळंच, म्हणजे ते कोर्स सेल करा, म्हणजे हायलाइट्स टाका इंस्टाग्रामवरती, तसं करा ते.
हम्म. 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 हम्म.
ते कोणी करत नाही, ते मला माहिती होतं. मी त्याच्याशी पहिले बोललो होतो तसं.
बर, तुझं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण 12वी नाही झालं.
बरं, कुठला आहे प्रॉपर तू?
मी मलकापूर.
मलकापूर.
हा.
मलकापूर डिस्ट्रिक्ट?
बुलढाणा.
बुलढाणा, अच्छा.
हा, तर मग
शिक्षण चालू आहे तुझं 12वी आणि तू शेअर मार्केटिंगच्या म्हणजे मार्केटिंग, हा.
नाही नाही, शेअर मार्केटिंग नाही, ते ॲफिलिएट मार्केटिंग, त्याच्यामध्ये काम करायचं होतं माझे पप्पा.
कुठलं मार्केटिंग आहे?
ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये ते जसं ते त्यांना हायलाइट्स टाका, ते मग ते जे कंपनी लीड्स गुरु म्हणून त्याच्यामध्ये काम करा.
हम्म.
पण मला जे काम पाहिजे होतं ते दिले नाही त्यानं आणि मी त्याला 5,000 रुपये दिले. मग त्याने मला नंतर ब्लॉक करून टाकलं.
हम्म,
मी ते म्हणजे जसं आता माझे पप्पा एक्सपायर झाले ना 9 एप्रिलला, तर तेव्हापासून म्हटलं काम स्टार्ट करूया, पण मी असं याच्यात फसून गेलो, पण नंतर मला त्याने ब्लॉकच केलं.
हम्म, हम्म. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा बोला. हॅलो.
हा, काय बोलला नंतर?
म्हटलं भाऊ, म्हटलं मग ते पप्पा एक्सपायर झाले, मग म्हटलं काम काय स्टार्ट करूया, हे याच्यामध्ये मी फसून गेलोय. आता मग त्याला नंतर पैसे मागितले, त्यांनी नंतर मला सर्वीकडनं ब्लॉक करून टाकलं.
सर्व करून ब्लॉक करून टाकलं का?
हा, त्याला 5,000 रुपये दिले मी.
तर
आणि मला जे काम पाहिजे होतं त्यांनी ते दिलं नाही, ते वेगळंच काम निघालं मला जे पाहिजे नव्हतं. मग त्याला बोललो मी, मला ते
मग तुला अगोदर तुला अगोदर कळायला पाहिजे ना. हा, ऑनलाईन ऑनलाईन वरती ऐक ना बाबा माझं.
नाही भाऊ, तसं बोललो होतं ना मागं. हा बोला.
सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप लोकांना फसवतात, फसवणूक करतात. असल्या फ्रॉड गोष्टीपासून सतर्क आणि सावधान राहायचं.
हा हा.
तुला कळालं नाही का त्यावेळेस?
म्हटलं भाऊ करूया आता, म्हणजे काय काय स्टार्टअप करायचा होता, म्हणजे पप्पा एक्सपायर झाले होते मग तेव्हापासून आईकडनं पैसे घेतले होते.
हम्म,
मी त्याला बोललो की भाऊला हॉस्पिटल वगैरे न्यायचं आहे, पण त्याने मला ब्लॉक करून टाकलं. मी त्याला मेसेज केले खूप वेळा, खूप दिवस तेच लागला.
हम्म,
मग नंतर मी ऋषिकेश बाबाला कॉन्टॅक्ट केला.
हम्म.
पण मग ते म्हणत की तिकडे आपले जसं काही माणसं वगैरे नाही, तू केस वगैरे कर म्हणे त्यांच्याकडे, केस वगैरे कर म्हणे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघ म्हणे काय होतं.
काय काय? बर.
तसं फक्त एवढी मदत करायची भाऊ, कारण की ते पैसे म्हणजे जसं भावासाठी हॉस्पिटल लावायचं होतं. भाऊ म्हणजे पुण्याला असतो ना.
अरे तू काय बोलतोय? का तोंडाच्या तोंडात बोलतोय का पुडी खातोय बोलतोय? कुठला मोबाईल कुठला आहे तुझा?
नाही नाही भाऊ,
आवाज आज काय येतोय तुझा?
रेंजमध्ये आहे.
काय नेटवर्क मध्ये आहे? तुला तर मदत तर पाहिजे ना. तुझा आवाज स्पष्ट येत नाही. तू काय बोलतोय का तुझं कळतच नाही मला.
नाही, तेवढी मदत पाहिजे होती म्हटलं भाऊ, फक्त ते पैसे लावायसाठी.
काय मदत पाहिजे तुला मला सांग आता. तुला ऑनलाईनच्या तुला फसवणूक केले, 5,000 रुपये तुला, 5,000 रुपये घेतले तुझ्याकडून, बरोबर?
नाही ते. हा.
5,000 रुपये घेऊन तू किती महिने ट्रेनिंग घेतलास त्यांच्याकडून?
काही नाही, 2 दिवस केला. मला जे काम पाहिजे होतं त्याच्यात नव्हतं ते माझ्याकडे रेकॉर्डिंग होतं.
मग ते पहिले अगोदर ऐकून घे, पहिले अगोदर तुला चौकशी करायला पाहिजे ना तुला, की बाबा हा जे आपण मला करायचं कोर्स तोच आहे का? हा, तू पैसे पहिले विचार न करणार थोडं पहिले पाठवलास पैसे त्यांना, आणि आता मदत पाहिजे म्हणतो. आता पैसे पाठवला रिटर्न म्हणतो, कॅन्सल केल्यानंतर तू काय म्हणते, तुला पैसे रिटर्न पाठवत नाही म्हणते का?
नाही, आणि ब्लॉक करून टाकलं मला.
तुला ब्लॉक करून टाकलंय का? समोरचा मराठी माणूस आहे का बाहेरचा आहे?
मी इथलाच आहे मलकापूर.
हॅलो.
मी इथलाच आहे मलकापूरचा, बुलढाणा डिस्ट्रिक्ट.
अरे समोरचा तुला फसवणूक करणारा.
नाही, तो राजस्थानचा आहे, जालन्यामध्ये राहतो.
राजस्थानचा. त्याचा आणि तुझं कॉन्टॅक्ट कुठून झाला?
इंस्टाग्रामवरतीच झाला भाऊ.
मग इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब वरती एकदम फेक नंबर टाकतात, काय पण नंबर येड्यात काढून टाकतात. तर तुला पण तेवढं पण कळालं नाही का रे? हा.
एवढं कळत नाही का? असं करे दाद्या, 12वीला आहे, चांगलं का तसले सोशल मीडियावर काही बघायचंच नाही. इंस्टाग्राम, फेसबुक हे सगळं फेक असतात.
भाऊ झाला आता पहिली वेळेस झाला माझ्याकडून असं.
हो हो हो, मान्य करतो मी. पण मी काय म्हणतो माहितीये का, ऐकते का तू? एवढं फ्रॉड आहेत ना, तू विचार पण करू शकणार नाही.
हा बोला ना.
एवढे फ्रॉड.
हा, मी बघितलंय ना तुमच्या कॉल रेकॉर्डिंग वगैरे, मला माहिती आहे ते काय.
एवढं डेंजर आहेत ना फ्रॉड लोक, तू विचार पण करणार नाही, एवढे डेंजर लोक फ्रॉड आहेत.
नाही, मी काही केलं पण नसतं पण सर ते भाऊ म्हणजे ते पैसे म्हणजे जसं कामाचे होते ते अर्जंट म्हणजे मम्मी तेव्हापासून मग ते म्हणजे प्रॉब्लेम मध्ये फसले मी थोडं.
बर बर. हम्म. पण तुला कळायला पाहिजे ना रे, तू लोक कसे आहेत काय नाही, तुला कळायला पाहिजे पहिले अगोदर.
नाही, त्याच्यासोबत माझा भाऊ पण बोलला, तो आर्मीमध्ये आहे ना तिकडे मुंबईला.
हां हां.
तर तो पण बोलला आहे, पण तो त्यांनी त्याला पण ब्लॉक करून टाकलं. म्हणजे त्याला सांगितलं होतं की 6 वाजे लोक पैसे दे असं वगैरे, पण त्यांनी काही केलंच नाही.
हम्म. त्याला काही केलंच नाही.
माझ्याकडे रेकॉर्डिंग पण नाही सर ते कामाची काय वगैरे.
तुला फसवणूक केलेलं आहे का?
हा.
बर. मग आता तुझा आवाज कसा स्पष्ट येतो बघ आता. मगाशी कुठं होता तू?
मी येत होतो, ते हे रेंजचा प्रॉब्लेम असेल भाऊ.
रेंजचा कशाला प्रॉब्लेम? तुझा प्रॉब्लेम वाटतोय मला.
नाही नाही.
ठीक आहे, काय हरकत नाही. आता तुझा नंबर ब्लॉक मध्ये टाकला. तुझं मोठं भाऊ आर्मी मध्ये आहे का?
हा.
तुझं मोठं भाऊ आर्मी मध्ये आहे का?
हा, तो मुंबईला असतो, तो पण बोलला त्याच्यासोबत, पण काय त्याला पण रिप्लाय नाही केला त्यांनी.
आर्मी मध्ये आहे का? हॅलो.
MS मध्ये आलो, MS मध्ये.
हॅलो.
हॅलो.
हा.
माझा भाऊ मला MS मध्ये येतो.
MSF मध्ये आहे का? MSF.
MS military engineering service मध्ये जातो.
MSF सेंट्रलचं आहे का महाराष्ट्र शासनाचं?
बोललो त्याच्याशी. हा.
ए बाबा, माझं डोकं फोडून घ्यावं लागेल तुझ्या समोर. अरे तुझा आवाज येत नाही रे बाबा.
हॅलो.
हॅलो.
MS मध्ये म्हटलं भाऊ, MS मध्ये.
बर ठीक आहे. आता मला सांग, तुझा नंबर तुला फोन वगैरे ब्लॉक करून टाकले त्यानं का?
हा.
तुझं नाव काय बोलल्यावर त्यानं ओळखेल?
लोकेश गावंडे ते सांगितलं.
Hello.
Lokesh Gawande.
Hello.
Hello.
Hello. Hello.
Hello hello.
अरे तुझा आवाज स्पष्ट येत नाही रे मित्रा.
लोकेश गावंडे आहे म्हटलं माझं नाव सर ते.
लोकेश, लोकेश, लोकेश का लोकेश?
लोकेश, लोकेश गावंडे.
लोकेश गावंडे.
हा.
लोकेश गावंडे का?
हा.
ओके. आणि आणि त्या समोरच्या व्यक्तीचं नाव काय सांगितलं त्यानं तुला?
त्याचं नाव महेंद्र बिलोरा.
महेंद्र बिलोरा.
हा.
ओके, सांग त्याचा नंबर.
एक मिनिट सर.
हा. तुला आता पैसे देत नाही म्हणते का कॅन्सल कर म्हणल्यावर?
हा.
तुला कुठलं कुठलं शेअर मार्केटिंगचं तुला पाहिजे होतं?
ते ॲफिलिएट मार्केटमध्येच काम करायचं होतं, पण मी जे कामी सांगितलं होतं ते म्हणे त्याच्यात आहे, पण नंतर ते ट्रेनिंग वगैरे केले त्याच्यात ते दुसरंच काम निघालं. म्हणजे ते लोकांना प्रोव्हाइड करा आणि कोर्स सेल करा.
कोर्स सेल करा आणि लोकांना फसवणूक करा असं असतं त्याचं.
हा.
हे असं तुम्ही मग तुला कळालं नाही का रे अगोदर मग? ठीक आहे, काय हरकत नाही.
सर, मी आता ते काय
सांग नंबर, सांग नंबर, जाऊ दे सर.
9206.
माझ्याकडून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करतो टायगर ग्रुपच्या माध्यमातून. बोल.
9206
9206
3499
3499
67.
67. Lokesh Gawande आणि
त्याचं नाव महेंद्र बिलोरा आहे.
महेंद्र बिलोरा. थांब बघतो.
हेलो।
हॅलो.
एक मिनट, हाँ भैया, मैं रोड पे हूँ, साइड में आ जाओ।
अच्छा. हेलो.
एक एक मिनट, हाँ भैया। हेलो, हाँ जी।
हाँ, आपका नाम क्या सर जी?
मेरे नाम महेंद्र है।
महेंद्र बिलोरा.
हाँ जी।
अच्छा, मैं तुम्हारे इंस्टाग्राम अकाउंट पे तुम्हारा मैं एक ऐड देखा था.
हाँ हाँ।
हाँ, तो कैसा है तुम्हारा प्रोसीजर?
एक्चुअली मैं ऑनलाइन मतलब कोर्सेज स्टूडेंट को प्रोवाइड करवाता हूँ सीखने।
ओके, कहाँ से बोल रहे हैं आप?
मैं अपने जालोर से।
कौन से राज्य से बोल रहे हैं आप?
राजस्थान से।
राजस्थान से बोल रहे हैं क्या? राजस्थान से में कौन सा डिस्ट्रिक्ट?
जालोर। मतलब आप इतना पूछ रहे हो, मतलब क्यों ऐसा कुछ क्या जानना?
अच्छा. मेरे पास कंप्लीट है आपकी. मैं Sachin Bhaiya Pawar बोल रहा हूँ, टाइगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. मैं महाराष्ट्र से बात कर रहा हूँ. और एक लोकेश गवांडे वो एक लड़का तुम्हारे पास ट्रेनिंग के लिए 5,000 रुपये दिया था तुम्हारे को, राइट?
हाँ जी। सर उन्होंने कोर्स खरीदा था।
महाराष्ट्र में से बुल्ढाना डिस्ट्रिक्ट से.
हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल।
हाँ, तो उनका क्या मैटर है?
सर एक्चुअली ऐसा है कि एक है ना, आप सर्च करोगे ना leadsguru.in करके, तो इनको है ना मतलब कोर्स सीखना था जिसके थ्रू ऑनलाइन मतलब स्टूडेंट जो है ना स्किल को सीखकर अर्निंग कर सकता है, ठीक है।
ओके. ओके.
तो उसके लिए जो है ना इन्होंने कोर्स खरीदा था और उसके अंदर मैंने मेरे से हेल्प मांगी थी कि महेंद्र मेरे पास है ना 6,000 रुपये का, 6,000 रुपये मेरे पास पूरे नहीं है, तो प्लीज़ मेरी आप हेल्प करो, 1,000 rupees मुझे दो ताकि है ना मैं आपको कुछ दिनों के बाद में 1,000 रुपीज़ पे कर दूंगा।
Okay. Okay.
तो मैंने जो है ना इसको 1,000 रुपीज़ दिया और 5,000 रुपीज़ के, मतलब 6,000 रुपये के अंदर मैंने कोर्स इसको इनको खरीदवा के दिया, बराबर।
ओके.
फिर सर छः, चलो मान लो मेरा पैसा इन्होंने नहीं दिया, ठीक है, तो मैंने मान लिया कि छोटा है जाने दो, कोई बात नहीं, बट इन्होंने उस मतलब कोर्स को सीखा नहीं सर, और उसके बाद में सर मुझे कहते हैं कि आप महेंद्र।
नहीं, जो कोर्स सीखने का था वो कोर्स दूसरा ही कहते हैं। ये बोल रहा मेरे को पूरा इन्फॉर्मेशन निकाला है बच्चे के पास से मैं। वो बोलता है कि भैया मेरे को पहला एक बोले और दूसरा मेरे को कोर्स सिखा रहे, इसलिए मैं कैंसिल कर दिया, ऐसा बोल रहा हूँ।
सर एक्चुअली ऐसा होता है कि आपकी बात है ना मैं बिल्कुल समझ पा रहा हूँ, ठीक है, बट इन्होंने है ना सर कोर्स खरीदा, ठीक है, अब कोर्स खरीदा तो कंपनी को पैसे दिए, राइट, उनके थ्रू इन्हें कोर्स मिला, मतलब कहीं नहीं कि प्रोडक्ट खरीदा, बराबर सर।
हम्म हम्म। अच्छा,
अब सर खरीदी हुई चीज़ जो ये बंदा 2 महीने बाद मुझे कहता है कि सॉरी 1 महीने बाद शायद, मुझे इतना 1 या 1.5 महीने बाद मुझे बोलता है कि महेंद्र
एक महीना नहीं, दो बोला कि खाली 2 दिन सीखा मैं बोल रहा हूँ।
नहीं सर ऐसा नहीं है, इनके है ना व्हाट्सएप चैट भी है मेरे पास, तो आपको इन्होंने पूरी क्लैरिटी के साथ बताया नहीं है।
हम्म। अच्छा, उसके पूरा पूरा एक महीने का प्रेजेंट क्या तुम्हारे पास है?
हाँ मैं व्हाट्सएप डेटा वो सॉरी इनकी और मेरी जो बात हुई थी ना, मेरे पास वो।
मैं क्या बात कर रहा हूँ, महेंद्र बिलोरा ना?
हाँ हाँ।
तो इनका रोज का तुम्हारे पास बायोडाटा है क्या, जो प्रेजेंट है क्या इनका जो रोज कोर्स के लिए ऑनलाइन आता था?
और सर वो जो है ना इनको रिकॉर्डेड सबसे पहले जो है ना ट्रेनिंग 7 दिन की जो होती है।
वो बोल रहा है बच्चा, भैया मैं दूसरे के पास से ब्याज से पैसे लेको भरा, मैं गरीब हूँ और मैं शाम में दूसरे अच्छे कोर्स के लिए भरा तो मेरे को दूसरा कोर्स सिखा रहे और मेरे 5,000 रुपये दूसरे के पास से लिया मैं, और अब ये मेरे को पैसा नहीं देता बोल रहा है, मेरे को धमकी दे रहा है, ऐसा ऐसा तैसा बोल रहा है मेरे को।
नहीं सर मैंने तो धमकी दी ही नहीं है, ये पर्सन है ना, मैं जेन्युइन पर्सन हूँ, मतलब मैं ऑलरेडी बहुत सारे स्टूडेंट को सिखाता भी हूँ, ठीक है, बट मैं ऐसा किसी को गलत नहीं बोल सकता सर, मेरे पास वो है नहीं कि मैं किसी को गलत बोलूँ। मैं हाँ ये बोल सकता हूँ कि ब्रदर आप सीख क्यों नहीं रहे, क्या दिक्कत है आपको, मैं आपको डायरेक्शन देने के लिए रेडी हूँ।
ओके। नहीं नहीं, उनको दूसरा दूसरा कोर्स सीखने का कहते हैं।
नहीं सर ऐसा नहीं, इन्होंने जो बोला है ना सर वही कोर्स तो मैंने इनको खरीदवा में, इन्होंने बोला कि महेंद्र मेरा है ना कंपनी को 6,000 रुपये पे करने के लिए मेरे पास है ना है नहीं, 1,000 रुपीज़ कम पड़ रहा है।
हम्म
तो मैंने बोला कि 1,000 यार मैं कैसे आपको पे करूँ यार, मैं सब नहीं दे सकता आपको। तो इन्होंने बोला कि कोई बात नहीं, मैं आपको 5,000 रुपये पे करता हूँ, आप है ना 6,000 रुपये कंपनी को पे कर दो।
हम्म हम्म
तो मैंने पे करके उनको स्क्रीनशॉट भेजा कि ये लो लाइव है।
हम्म हम्म, हम्म।
फिर सर और मैं क्या कर सकता हूँ, अब मैं भी मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करता हूँ, मुझे नहीं दिए इन्होंने पैसे 1,000 रुपीज़, तो भी मैंने इन्हें माफ़ कर दिया। बट फिर आज नहीं 2 दिन पहले जो है ना ये बंदा किसी और को अपने दोस्त को बोल रहा है और वो दोस्त मेरे को गाली दे रहा है। अब ऐसी ऐसी गाली दे रहा है कि मुझे भी बुरा लग गया कि ऐसा क्यों।
अच्छा, और मैं पुलिस डिपार्टमेंट का भी काम करता हूँ पूरे ऑल इंडिया भर। तो वो बच्चे का पे में वो बोलता है मेरे को खाली 2 दिन सिखा है बोलता है।
हम्म।
अब तुम बोल रहे कि एक एक महीना 1.5 महीना मैं प्रेजेंट है बोल रहे तुम। अब तुम्हारे पास प्रूफ रहेगा ना तुम्हारे पास, डेढ़ एक महीना 1.5 महीना बोल रहे तुम प्रेजेंट का।
हाँ मैं आपको शेयर कर दूंगा।
हाँ, तो मैं आपको शेयर करा दूँ।
ये तुम्हें पूरे तुम ऑनलाइन सिखाते ना, राइट?
नहीं सर, मैंने वो मतलब कंपनी है ना सिखाती है, एंड इसके अंदर मैं भी थोड़ा सपोर्ट करता हूँ, ठीक है, जिन्हें थोड़ा गाइडेंस देता हूँ, कुछ कंफ्यूजन डाउट वो इनके सॉल्व करने में मदद करता हूँ।
ओके। तो मेरा क्या बोलना है, तो आप तुम्हारे को पैसा कितना दिया उन्हें?
इन्होंने मुझे 6,000 दिए थे और सॉरी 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 सॉरी, एक मिनट, हाँ, 5,000 दिए थे और 1,000 रुपये की मेरी हेल्प मांगी थी, तो 6,000 का कोर्स खरीदा था इन्होंने, मतलब डायरेक्ट कंपनी से।
6,000। तो उसमें से तुम्हें कितने बार तुम्हारे पास कितने? ओके। ओके, तो मैं क्या बोल रहा हूँ, उसमें से आधा पैसा उसको रिटर्न कर दो, गरीब बच्चा है वो।
सर मैं कैसे पे कर सकता हूँ मतलब?
अब तुम बोल रही है एक महीना प्रेजेंट लिया है वो सीखा बोल रहे तुम, वो बोल रहे बच्चा खाली 2 दिन सीखा मैं, भैया मेरे को फ्रॉड हो गया मेरे साथ, ऐसा बोल रहा है वो।
नहीं सर, फ्रॉड का मतलब ऐसा होता है कि फ्रॉड की मतलब सर आपको समझ आ रहा हो तो आइडेंटिटी नहीं होती है, पहचान नहीं होती है, ठीक है, ठीक है, तो मैं फ्रॉड नहीं हूँ।
हम्म।
अगर आप मैं फ्रॉड होता ना तो मैं आपको खुद बता देता हूँ कि leadguru.in का।
तो आप फिर अब क्या करना है दो को बच्चा कंप्लीट करने जा रहा है, क्या करने दो?
तो मैं लीगल प्रूफ शेयर करने के लिए रेडी हूँ, मैं मेरी गलती है ही नहीं है, तो मुझे कोई भी अगर।
अरे भाई, मैं सही बात तुम्हारे को, मैं तुम्हारी बात मैं पूरी समझ पा रहा हूँ, लेकिन मैं मेरी भी बात तुम समझ पा रहे क्या आप, मैं क्या बोल रहा हूँ?
हाँ जी, हाँ जी, बिल्कुल बताइए।
हाँ, उनके साथ ऐसा मैटर हो गया है, तो मैं क्या बोल रहा था, इधर का उधर शॉर्ट आउट कर दो, भी गरीब बच्चा है, 1,000 2,000 रुपये दे को छोड़ दो उनको भी, ठीक है?
हम्म।
ऐसा बोलना है मेरे को। तुम्हारे को कहाँ मदद लगेगी बोलो तो, नहीं तो कंप्लीट हो जाएगा, तुम भी पेट के वास्ते क्या तो कर रहे, तुम्हारे को भी वांदा हो जाएगा, उसका भी वांदा हो जाएगा, इसीलिए बोल रहा हूँ।
पर सर ये कंपनी से बात कर सकते हो आप, मतलब ये पर्सन कर सकता है उनका मैटर।
ठीक है, तुम कंपनी के साथ बातचीत करो और क्या है इनका मैटर शॉर्ट आउट कर दो, ठीक है? ओके। समझ में आया मैं क्या बोला?
मैं इसमें सर
तुम बातचीत करो, तुम बातचीत करो और बातचीत करो को बच्चे को तुम्हारे को कॉल करने लगाऊंगा, क्या तुम मैटर सॉल्व कर दो, ठीक है?
नहीं, आपकी बात बिल्कुल समझता हूँ मैं। मुझे है ना इनका मैं इन्हें कॉल करूँ या फिर ये मुझे कॉल करेंगे?
तुम्हारे को कॉल करेगा, क्या सॉर्ट आउट कर दो, मैं क्या सो हिसाब में 1,000।
ठीक है। वो सर वो गाली मत, वो सर है ना लड़का गाली देता है तो प्लीज़।
नहीं नहीं, गालियाँ नहीं देगा, मैं बोलता हूँ, मैं उसको गालियाँ नहीं देगा, ठीक है? ओके।
ठीक है।
हॅलो हॅलो.
आवाज येतो का?
हा भाऊ बोला ना.
ठीक आहे, फोन कर त्यांना. हॅलो.
हा हा.
बोललोय तुला मी, तू कोर्स एक का दीड महिने कोर्स केलाय म्हणतोय तू, आणि तू नाही म्हणतो का?
नाही भाऊ, दिवसामध्ये 2 दिवसामध्येच cancel.
हॅलो. हॅलो.
Hello hello
Hello. Hello.
hello hello
तू एक का दीड महिने Course केला म्हणतो तू.
hello. भाऊ मी 2च दिवस कोर्स केलाय.
ठीक आहे, चालतंय, त्यांना फोन कर, त्यांना काय शिवा वगैरे देऊ नकोस, गोडीत काय ते विषय मिटून घे.
म्हणजे
तुला पैसे देईल बघ, तुला अर्धे पैसे द्या म्हणून.
हो ना, हो ना. ठीक आहे सर. भाऊ मी बोलून घेऊ का त्याच्याशी?
गोडीत बोल, गोडीत बोल, काय भांडणं वगैरे करू नको, शिवा देऊ नको जरा.
हा नाही नाही नाही, तुम्हाला पाठवणार मी रेकॉर्डिंग, काही विषय नाही त्याचा.
हा बोल जरा, बोल, गोडीत बोलून घे.
ठीक आहे ठीक आहे.